पुण्यातील लॉजमध्ये महिलेचा मृतदेह, प्रियकरानेच केली प्रेयसीची गोळ्या झाडून हत्या. आधी मैत्री, नंतर प्रेम, शेवटी खेळ खल्लास. पुण्यातील हिंजवडी येथील I T हबमधील नामांकित कंपन्यात दूरदूरहून तरुण तरुणी काम करण्यासाठी येतात. मात्र याच हिंजवडीत नक्की सुरू आहे तरी काय असा सवाल उपस्थित होतोय. लखनौवरून आलेल्या वंदना आणि ऋषभ यांची दहा वर्षापूर्वी ओळख झाली. कालांतराने ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. मात्र याचा शेवट फार वाईट झाला. पुण्यातील I T hub येथील असणाऱ्या कंपनीत वंदना काम करायची. सव्वीस जानेवारीला वंदना आणि ऋषभ एका लॉजमध्ये राहायला आले. दोघांमध्ये रात्री कडाक्याचं भांडण झालं. वादाचं कारण होतं संशय. ऋषभने टोकाचा निर्णय घेत थेट वंदनावर गोळ्या झाडल्या आणि मुंबईला फरार झाला. मात्र पोलिसांच्या कचाट्यातून त्याची सुटका झाली नाही. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलिसांनी तपासाची चक्रे हलवली आणि मुंबई पोलिसांनाही याची खबर दिली. मुंबईच्या दिशेने आलेला ऋषभ पोलिसांच्या ताब्यात आला. नंतर मुंबई पोलिसांनी हिंजवडी पोलिसांकडे त्याला सुपूर्द केलंय. प्रेम प्रकरणातून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मात्र दोघांमधील वादाचे कारण स्पष्ट झाले नाहीये. अशातच वाद एवढा का पेटला, ऋषभकडे बंदूक कशी आली याचा पुढील तपास पोलीस करतायत. मात्र हिंजवडीत असे प्रकार वारंवार घडत असल्याने हिंजवडीमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी पत्नीचे अनैतिक संबंध उघड झाल्याने पतीने प्रियकराची चाकूच्या साहाय्याने हत्या केली होती. हा हत्येचा थरार कमी होत नाही तोवरच पुन्हा हिंजवडीमधील दुसरं हत्याकांड उघडकीस आलंय. याबद्दल पुढे नेमकं पोलीस तपासात काय आढळतं याची अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.